सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. कागल तालुक्यातील बोरवडे शीतकरण केंद्राचे कर्मचारी भरत देवर्डेकर यांना गोकुळ दूध संघाच्या वतीनं गुणवंत गोकुळ कामगार पुरस्कार प्रदान करण्यात आला. गेली 36 वर्ष गोकुळ दूध संघासाठी त्यांनी केलेल्या उल्लेखनीय कार्याची दखल घेत हा पुरस्कार देण्यात आल्याचं गोकुळचे अध्यक्ष अरुण डोंगळे यांनी सांगितलं. बोरवडे शीतकरण केंद्रावर हा विशेष समारंभ पार पडला. कागल तालुक्यातील बोरवडे शीतकरण केंद्रावर गोकुळच्या गुणवंत कामगारांचा सत्कार समारंभ पार पडला. यावेळी तुरंबे इथल्या भरत देवर्डेकर यांचा गोकुळचे अध्यक्ष अरुणकुमार डोंगळे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. गोकुळ कर्मचारी संघटना प्रतिनिधी म्हणून उत्तम पाटील आणि बाळकृष्ण मंडलिक यांची निवड झाल्याबद्दल त्यांचाही सत्कार झाला. दरम्यान या पुरस्कारामुळे भरत देवर्डेकर यांचं कार्य समाजासमोर आलंय, त्यातून नव्या पिढीतील कामगारांना प्रेरणा मिळेल असं सांगत अध्यक्ष अरुण डोंगळे यांनी देवर्डेकर यांच्या कार्याची प्रशंसा केली. गेल्या 36 वर्षांपासून भरत देवर्डेकर यांनी आपल्या कर्तव्यनिष्ठेनं आणि प्रामाणिकपणानं गोकुळ दूध संघाच्या वाटचालीत महत्त्वाची भूमिका बजावली आहे असंही डोंगळे म्हणाले. कार्यक्रमाला गोकुळचे संचालक नंदकुमार ढेंगे, अभिषेक डोंगळे, शेखर पाटील, शाखा प्रमुख विजय कदम, राजेंद्र चौगुले, दिलीप पाटील, दीपक लोकरे, झाकीर पाटील, धनाजी पाटील यांच्यासह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.